मग समजा काँग्रेसवाला भेटला तर मला तो सांगणार कसला बजेट वा फालतू, BJPवाला भेटला म्हणणार वा एक नंबर बजेट. त्याच्या विचारावरती अवलंबून असतं. मला वाटतं तुम्ही ते बघा, कारण पत्रकार हा नेहमी हा न्यूट्रल असतो. मग ते लोक तुम्हाला सांगतील की बजेट काय आहे आणि त्यातून काय मिळतं. ऑफकोर्स सर्वसामान्यांसाठी सॅटिस्फाय आणि प्रत्येकाने हे बघा कसं असतं, मला मग समजा काँग्रेसवाला भेटला तर मला तो सांगणार कसला बजेट वा फालतू, BJPवाला भेटला म्हणणार वा एक नंबर बजेट. मग असं असतं, जो माणूस तुमच्या बाजूला असतो त्याच्या विचारावरती अवलंबून असतं. मला वाटतं तुम्ही पेपर वाचा, न्यूज पेपर वाचा, महाराष्ट्र टाइम्स असेल, तुमचे पेपर्स कुठले जे असतील, न्यूज पुढारी असतील किंवा लोकसत्ता असेल, तुम्ही news बघा, त्यांचं विश्लेषण वाचा. मी तर म्हणतो त्याच्यातून जे मिळेल ते बघा, कारण पत्रकार हा नेहमी हा न्यूट्रल असतो, तो देईल ते खरं माना. पॉलिटिशियन्स तुम्हाला काही सांगतील, वाईट बजेट, हे बजेट, ते बजेट, कारण त्यांचं राजकारण त्यांना खेळायचं आहे. पण तुम्ही तुमचे ते पत्रकाराचे विश्लेषण वाचा, रविवारचे रिपोर्ट वाचा, मग त्याच्यातून तुम्हाला पत्रकारांच्या ह्याच्यातून त्यांची ते लोक तुम्हाला सांगतील की बजेट काय आहे आणि त्यातून काय मिळतं. तुम्ही असं तुमचं त्याच्यातून हे करा आणि मग तुमचे विचार ठरवा, असं माझं मत आहे.
आमच्या Vidarbha Times यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.